नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Bharat 24 update news. Bharat 24 update न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या.
पैलवान अथर्व काशीनाथ पवार कुस्ती स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक. कराड बाळासाहेब देसाई कॉलेज, पाटण आयोजित सातारा विभागीय कुस्ती स्पर्धा 2024 ते 25 स्पर्धेमध्ये शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे महाविद्यालय, कराड BA मध्ये शिकत असलेला विद्यार्थी पैलवान अथर्व काशीनाथ पवार यांचा ग्रेको रोमन 97 किलो वजन गटामध्ये कुस्तीत मध्ये दुसरा क्रमांक पटकवला. यांचे यशाबद्दल कॉलेज व सर्व स्तरातून कौतुक होत आहे. प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर सतीश घाटगे व गुरुदेव कार्यकर्ते, शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे महाविद्यालय, कराड, प्राचार्य शिक्षक व शिवाजी कुस्ती आखाडा कराड वस्ताद यांची मार्गदर्शन लाभले आहे.
Bharat 24 update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.